नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी बापू गायकवाड. झेडपीच्या काही परीक्षा झाल्या, काही परीक्षा त्यातले काही संवर्गाचे परीक्षा अजून बाकी आहे. त्यातल्या त्यात झेडपीच्या पेसा अंतर्गत पेसा क्षेत्रात येणाऱ्या जिल्ह्या आहेत त्या जिल्ह्यांच्या परीक्षा रखडलेल्या आहेत. आताही नव्याने ज्या झेडपीच्या राहिलेल्या संवर्गाच्या एक्झाम होणार आहेत त्यामध्ये सुद्धा पेसा क्षेत्रातल्या जिल्ह्यांच्या एक्झाम घेतल्या जातात. पेसा क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून काय चूक केली? पेसा क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांचे काही ठिकाणी एक्झाम होत आहे, काही डिपार्टमेंट एक्झाम होत आहे. उदाहरणार्थ तलाठीमध्ये ह्या पेसा क्षेत्रातल्या मुलांच्या एक्झाम झाल्या आहेत, भले त्यांचा रिझल्ट फक्त अजून पेंडिंग ठेवला आहे कोर्टाचा निकाल येईपर्यंत. मग जर तलाठीसारख्या एक्झाम जर पेसा क्षेत्रातल्या झाल्या तर झेडपीतल्या पेसा क्षेत्रातल्या एक्झाम का होत नाहीये? भले तुम्ही निकाल तुम्ही लावू नका, पण ह्या एक्झाम घ्यावा अशी मुलांची मागणी का? कारण बरेचसे विद्यार्थी ह्या एक्झामचा अभ्यास करून बसलेले आहेत, बरेचसे रिव्हिजन त्यांची झाली आहे. ही एक्झाम पोस्टपोन होत गेली तर विद्यार्थ्यांना अभ्यास करावा की वेगळं काही इकॉनॉमिकल सोर्स बघावा हे कळत नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कारणासाठी उगाच विनाकारण नको तेवढे पैसे खर्च करावे लागतात, दुसऱ्या गावाला राहावं लागतं किंवा त्या प्रोसेसमध्ये राहण्यासाठी प्रयत्न ते करत असतात. विनाकारण त्यांचा वेळ आणि पैसा वाया जातोय. सो विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की ही परीक्षा घेऊन टाका पेसा क्षेत्रातली आणि नंतर हवं तर इतर डिपार्टमेंट सारखा पेसाचा निकाल तुम्ही राखून ठेवा. सो ही मागणी एकदम रास्त आहे, कारण विद्यार्थ्यांच्या भावना, अभ्यासातले येणारे अडथळे आणि भविष्यात येणारे प्रॉब्लेम सगळं लक्षात घेता ही परीक्षा घ्यायला हवी. कारण आता पावसाळा चालू होणार, बरेचसे माझे शेतकरी विद्यार्थी मित्र आहेत, त्यांना शेती बघायचं असतं, शेतातले कामं करायचे, परीक्षेची तयारी पण करायची. हा सगळा गोंधळ बघता मला असं वाटतं की ह्या एक्झाम व्हायलाच पाहिजे. या संदर्भात जिल्हा परिषद भरतीला नाशिकमध्ये पेसाचा कोडा, आता नाशिकचं फक्त नाव टाकलंय, पण नाशिकचं असे जर आपण जिल्हे बघितले तर टोटल एकवीस जिल्ह्यांमध्ये तुम्हाला हा इश्यू सापडेल. एकवीस जिल्ह्यांमध्ये हा गोंधळ आहे. यात काय सांगितलं बघा, ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषदांच्या विविध चार पदांसाठी दहा जून पासून परीक्षा घेण्याचा निर्णय घेतलाय. तुम्हाला माहिती आहे, ग्रामसेवक, आरोग्य सेवक, महिला आणि पुरुष आणि फवारणी असे चार पदांसाठी दहा जून नंतरच्या डेट त्यांनी फिक्स केला. ग्रामसेवक त्याच्यामध्ये आहे, फिक्स केला डेट. मग पण त्यातून पण यातून पेसा क्षेत्रात जिल्ह्यांना वगळण्यात आल्याने परीक्षार्थी उमेदवारांची नाराजी व्यक्त केली आहे. तलाठी भरतीसाठी केवळ पेसा क्षेत्रातील पदांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांचे निकाल वगळून इतरांचे निकाल जाहीर केले. बघा, तलाठीमध्ये हे घडलंय, मग इथे काय घडत नाही? ते डिपार्टमेंट घेतं, हे डिपार्टमेंट काय घेत नाही? भले पेसा नंतर कोर्टात केस काय गेली असेल, पण तुम्ही एक्झाम घ्यायला हरकत नसावी असं मलाही वाटतंय. मग जिल्हा परिषदेच्या भरतीत असे का केले नाही? सरसकट जिल्हा का वगळण्यात आला? त्यामुळे बिगर पेसा पदांसाठी परीक्षा घेण्याची मागणी उमेदवारांनी केली आहे. आता लक्षात घ्या, राज्यातील छत्तीस पैकी एकवीस जिल्ह्यामध्ये भरती प्रक्रिया घेतली जात असताना नाशिकसह पंधरा जिल्ह्यांमध्ये जिल्ह्यामध्ये केवळ हे क्षेत्र अनुसूचित क्षेत्रात येते म्हणून न्यायालयाच्या पेसा क्षेत्रातील पदा पदांबाबत निर्णय लागत नाही तोवर या भरती प्रक्रिया होणार नाही असं सांगितलं जात आहे. आता कितपत योग्य आहे? विद्यार्थ्यांना किती वेळ थांबावं लागणार, किती रखडवणार तुम्ही, कधी येणार हे वेळापत्रक, कधी देणार, कधी एक्झाम घेणार? आणि मग आता पावसाळा जर लागला तर परत एक्झाम पोस्टपोन होणार नाही का? परत तुम्हाला विधान परिषदचा आचारसंहिता आहे, परत तुम्हाला विधानसभेची आचारसंहिता आहे, पण ह्या आचारसंहितेमध्ये बारगळणार का? विद्यार्थ्यांनी अभ्यासाचा हा रिझल्ट जो अभ्यास करून ठेवलाय हा कसाच कंटिन्यू किती दिवस करायचा ही भीती विद्यार्थ्यांमध्ये आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून माझं सुद्धा सरकारला एक आवाहन आहे, सरकारला एक मागणी आहे, या संदर्भात योग्य तो निर्णय तुम्ही घ्यावा. हवं तर इतर डिपार्टमेंट प्रमाणे ह्या एक्झामचा निकाल तुम्ही राखून ठेवा, मात्र एक्झाम घेऊन टाका, कारण विद्यार्थ्यांना विनाकारण ह्या गोष्टी मानसिक त्रास आहे आणि त्यांना इकॉनॉमिकल सुद्धा खूप खर्च येतोय. सो याचा विचार करून सरकारने याचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशी इग्नाइट अकॅडमी सुद्धा आम्ही मागणी करतो. आपल्याला काय वाटतंय नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला काही प्रश्न असेल, तुम्हाला काही सजेशन असेल, तुमचं काही मत असेल ते पण मांडा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.